मित्रांनो, स्वागत आहे Law Express LLB या चॅनलमध्ये. कोरामध्ये पुन्हा एक प्रश्न विचारण्यात आला. प्रश्न असा आहे, वडील जिवंत आहे, आई व भाऊ दोघं मृत्यू पावले आणि भावाच्या नावावरती जी जमीन होती ती त्याच्या पत्नीने स्वतःच्या नावावर हस्तांतरित केलेली आहे. आता भावाला बहीणसुद्धा होती आणि this family belongs to Hindu family, then Hindu Succession Act यांच्यावरती लागू होतो. तर या प्रकारच्या संदर्भीय प्रश्नानुसार बहिणीला भावाच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळतो का? आता आपल्याला ही कायदेशीर बाब पाहायची आहे. त्यात भरपूर काही आता फक्त प्रश्नांमध्ये मला काय करणार नाही, कारण प्रॉपर्टी अन्सेस्ट्रल होती, प्रायव्हेट होती, काय होती, नेमकं काय प्रकरण असतं ते आम्ही डीपमध्ये सांगू शकत नाही. मात्र वरवर जे आम्हाला कायद्याचे ज्ञान देता येईल तेवढं आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. आता वरील प्रश्नाच्या संदर्भात तपशीलवार माहिती खालील विभागामध्ये आपण हे करणार आहे. ही जी फॅमिली ती हिंदू फॅमिली बिलॉंग्सने असल्याकारणाने हिंदू उत्तराधिकार कायदा 1956 2005मध्ये अमेंडमेंट झालेला आहे, त्यानुसार त्याच्यामध्ये लागू होईल आणि भारतीय संपत्ती कायद्यावर आधारित आहे. प्रत्येक विभागात कायदेशीर तत्त्वे, प्रक्रिया आणि व्यावहारिक उपाय यांचा समावेश असतो. तर वडील जिवंत, आई भाऊ दोघं मृत्यू आहे, वडील जिवंत आहे आणि भावाच्या नावावरती जी प्रॉपर्टी आहे ती तिच्या पत्नीने नावे करून घेतलेली आहे. आता बहीण राहिली आणि वडील राहिले. आता याच्यामध्ये कायदेशीर बाब काय काय येईल, जमिनीचे स्वरूप आपल्याला पाहावं लागेल की भावाला जी मिळालेली प्रॉपर्टी होती ती वडिलोपार्जित प्रॉपर्टी होती, वडिलोपार्जित प्रॉपर्टी होती किंवा स्वमिळकत प्रॉपर्टी होती. भावाच्या मृत्यूनंतर त्याच्या जमिनीचे वारसा विभागनाचे नियम आपल्याला पाहावं लागेल.
The battery is fully charged.
आता बहिणीचे हक्क कोणत्या परिस्थितीत लागू होतात, तर बहिणीचे हक्क एक कायदेशीर चौकट आणि संपत्तीचे प्रकार आपल्याला पाहावं लागेल. हिंदू उत्तराधिकार कायदा 1956मध्ये आणि 2005मध्ये अमेंडमेंट झाला. त्या वेळेस 2005 पूर्वी स्त्रियांना हिंदू सक्सेशन ॲक्टमध्ये पॉवर नव्हता, वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये त्यांना हिस्सा भेटायचा नाही. मात्र अमेंडमेंट आफ्टर 2005 ते सुद्धा इंटायटल झाले, प्रॉपर्टी मिळण्यास हक्क अधिकार त्यांना मिळाला. आता याच्यामध्ये क्लास 1, क्लास 2, क्लास 3, क्लास 4 या पद्धतीचे वारसांना ती प्रॉपर्टी मिळत असते. आता क्लास 1ची आपण संक्षिप्त रूपमध्ये जर पाहिलं, क्लास 1मध्ये कोण असतं वारसदार? पत्नी असते, मुले आणि आई. हे क्लास 1चे हेरिटेज म्हणतात. क्लास 2मध्ये वडील, भाऊ, बहीण इत्यादी. पण क्लास 2 केव्हा लागू होतो? जेव्हा क्लास 1ची जी कंडिशन आहे, <clears throat> त्यामध्ये कोणी नसेल तेव्हा क्लास 2 अप्लाय होतो. आणि ही 2005ची सुधारणा मुलींना वडिलोपार्जित संपत्तीत समान हक्क मिळायला लागला. आता आपल्याला इथं पाहावं लागेल आहे की ही जी प्रॉपर्टी आहे ती अँसेस्ट्रल प्रॉपर्टी आहे, म्हणजे वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे. म्हणजे वडिलोपार्जित प्रॉपर्टी म्हणजे 3 पिढ्यापर्यंत, म्हणजे वडील, मुलगा आणि नातू असं जर येत असेल ती प्रॉपर्टी तर त्याच्यामध्ये स्वतःचा हिस्सा जन्मता मिळत असतो, बरोबर. भावाच्या मृत्यूनंतर त्याचा हिस्सा क्लास 1 वारसांकडे जातो आणि बहिणीच्या फक्त वडिलोपार्जित संपत्तीत वडिलोपार्जित जी प्रॉपर्टी त्या संपत्तीतच फक्त ती बहिणीच्या अधिकार राहणार आहे. आता ही जी मिळकत आहे ती जर सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी राहिली, स्वतःची मिळकत राहिली, भावाने जर त्याच्या कष्टाने घेतलेली असेल तर मग ते जमिनीमध्ये तिच्या पत्नींना आणि मुलांना पूर्णपणे अधिकार आहे, मात्र बहिणीला त्याच्यामध्ये अधिकार नाही. आता जमीन वडिलोपार्जित असेल तर भावाच्या मृत्यूनंतर त्याचा हिस्सा पत्नी, मुलं, आई हे क्लास 1 हेरिटेज ते प्रॉपर्टी घेतील आणि आई मृत असल्यास हिस्सा पत्नी आणि मुलांकडे जाईल. तसेच जर ती जमीन स्वतःची असेल तर पत्नी संपूर्ण मालक राहील, बहिणीला दावा करता येणार नाही. आणि बहिणीच्या हक्काचे विश्लेषण असं असेल की वडिलोपार्जित जमिनीत बहिणीचा हक्क 2005च्या तुम्हाला यापूर्वी सांगितलं मी, त्या कायद्यानुसार त्याच्यामध्ये हक्क राहील आणि तो जो हक्क आहे तो समान असतो, भावाप्रमाणेच तिला पण वाटा मिळेल. जर 10 एकर असेल तर 5-5 एकर या पद्धतीने समान वाटणी होईल. आपण उदाहरण जर पाहिलं, जर भाऊ वडिलोपार्जित जमिनीचा मालक असेल तर त्याच्या मृत्यूनंतर त्याचा हिस्सा त्याच्या पत्नी मुलांकडे जाईल, पण जर वडील जिवंत असतील तर बहिणीला वडिलांकडून थेट वाटणी मागता येईल. स्वतःच्या जमिनीत बहिणीची स्थिती अशी राहील की भावाच्या पत्नीने जमिनीचे हस्तांतरण केलं आहे ते कायदेशीररित्या वैध आहे का ते आपल्याला तपासावं लागणार, कारण आपल्याला माहीतच नाही ती सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी आहे, ते जे फेरफार आहेत त्यानुसार त्यांना कळेल की प्रॉपर्टी सेल्फ ॲक्वायर्ड आहे किंवा अँसेस्ट्रल प्रॉपर्टी. आणि हस्तांतरित जर केलं असेल भावाने एखाद वेळेस ते सुद्धा पाहावं लागेल. विल तर काय वडील जिवंत असला कारण विल पण येणार नाही किंवा फसवणूक करून वडिलांकडून बहिणीची कन्सेंट न घेता त्यांच्या नावावरती केलेली आहे, हे कन्सेंटसुद्धा पाहावं लागेल. बहिणीला फक्त तेव्हाच दावा करता येईल जर तो जे म्हणजे फसवणूक करून जे ती प्रॉपर्टी भावाने जर घेतली असेल त्याच्यानंतर त्यांची पत्नीने घेतली असेल तर ते मग दावा तुम्ही खोटी वसियत वगैरे किंवा मग कायदेशीर प्रक्रिया खोटी फसवणूक करून नावावरती करून घेतलेली असं काही करून ते करू शकतात. आणि आई जर जिवंत असेल तर मग क्लास 1 वारसदार म्हणून भावाच्या संपत्तीवर आईच्या हक्क राहणार आहे. वडील जिवंत असल्यास वडिलोपार्जित जमिनीवर वडील आणि बहिणीचा हिस्सा स्वतंत्रपणे निर्माण होईल आणि त्यांच्या मुलांच्या आणि पत्नीच्या देखील, बरं. तर अशा प्रकारे तुम्हाला मग काय काय पडताळणी करावं लागणार आहे? सातबारा पाहावा लागेल, मालकी दस्तावेज तपासावा लागेल, पिढ्यानपिढ्या इतिहास काढावा लागेल किंवा मग सगळे डॉक्युमेंट्स कलेक्शन करून जवळच्या वकील जवळ जाऊन त्यांचा सल्ला घ्या. त्यानंतर वारस तुम्हाला पाहावं लागेल की प्रॉपर्टी जर अँसेस्टर असेल तर ते तुम्हाला मग ते वारसांची यादी क्लास 1, क्लास 2 ते पाहावं लागणार आहे. आणि मग तुम्हाला एवढं सगळं काही डॉक्युमेंट्स तुमच्याकडे अवेलेबल राहिल्यास, जर ती सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी नसेल, मग तुम्ही दिवाणी दावामध्ये पार्टिशन सूट वगैरे किंवा डिक्लेरेशन वगैरे करून तुम्ही ती तुमची प्रॉपर्टी तुम्ही त्याच्यामध्ये हिस्सा मागू शकणार आहे. ती आजच्या या क्वेश्चन्सवरती मी थोडं कायद्याप्रमाणे विश्लेषण करण्यात आलेलं आहे. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जर आवडला नसेल तर डिसलाईक करा. धन्यवाद.